Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. नवी मुंबईच्या APMC भाजीपाला बाजारात ऐन श्रावणात भाजीपाल्याचे दर घसरलेत. भाजीपाल्याची आवक नियमित असली तरी पावसामुळे आलेला माल लवकरच खराब होत असल्याने दर घसरले. शंभरी पार झालेल्या टोमॅटो, वाटाणा आणि फरसबीनचे भाव देखील पूर्णतः गडगडलेत. आता भाजीपाल्याची केलेली नवीन लागवड काढायला अजून वेळ असल्याने माल कमी होऊ शकतो आणि त्यामुळे पुढील काही दिवसात भाजीपाल्याचे दर पुन्हा वाढण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. उद्धव ठाकरे यांच्या सभेपूर्वी ठाण्यात अज्ञात व्यक्तीने काही वादग्रस्त बॅनर लावल्याने तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय. या बॅनरवर घालीन लोटांगण वंदिन चरण असे लिहून उद्धव ठाकरे यांचं व्यंगचित्र दर्शवण्यात आलं आहे. तसेच सोनिया गांधी, राहुल गांधी, शरद पवार यांच्यासमोर उद्धव ठाकरे नतमस्तक होत असल्याचे आणि संजय राऊत उभे असल्याचे चित्र करण्यात आलं आहे. या बॅनरमुळे संतप्त ठाकरे गटात कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी गोंधळ घालत बॅनर काढला असून लोकसभेत त्यांचा पराभव झाल्याने व आज शिवसेनेचा वाघ या ठिकाणी येत असल्याची धसकी मनात धरून हे बॅनर लावण्यात आले असल्याचं ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेला श्री संत गजानन महाराजांची पालखी आज पंढरपूरची वारी करून स्वगृही परतीच्या मार्गावर आहे. श्रींच्या पालखीचा आज शेवटचा मुक्काम खामगाव येथे आहे. तर श्रींच्या पालखीचे विविध भागातील नागरिकांकडून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. आज दिवसभरच्या परिक्रमेनंतर श्रींची पालखी AK national high school येथे मुक्कामी आहे. त्यानंतर रविवारी पहाटे स्वगृही म्हणजे शेगावकडे या पालखीचे प्रस्थान होणार आहे. मोठ्या संख्येने भाविक या पालखीसोबत शेगाव येथे जात असतात. तर आज विश्व हिंदू परिषदेच्या ढोल पथकाने श्रींच्या पालखीचे खामगावात जंगी स्वागत केलंय. धुळे जिल्ह्यातील साक्री येथे आमदार मंजुळा गावित यांच्या प्रयत्नातून उभारण्यात येणाऱ्या 17 कोटी रुपये खर्चाच्या उपजिल्हा रुग्णालयाचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणार आहे. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री गिरीश महाजन, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहे. दुपारी साधारणतः 1 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कार्यक्रमस्थळी आगमन होणार असून कार्यक्रमाची तयारी पूर्ण करण्यात आली आहे. कार्यक्रमस्थळी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून धुळे जिल्ह्यासह अन्य जिल्ह्यातून देखील पोलीस फौजफाटा मागविण्यात आला आहे. तब्बल 1200 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या कार्यक्रमासाठी तैनात करण्यात आले आहेत. ठाण्यामध्ये बॅनर वॉरला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. पक्ष कोणी विकला खुर्चीसाठी, पक्ष व विचारधारा आघाडीकडे गहाण ठेवणाऱ्यांनी तत्वाच्या गोष्टी करू नये. शिवसैनिक विचारधारेशी बांधील आहे, तो तुमचा नोकर नाही, अशा आशयाचे बॅनर शिवसेना शिंदे गटाचे परिवहन समितीचे माजी सदस्य राजेश मोरे यांनी ठाण्यातील 3 पेट्रोल पंप परिसरामध्ये लावलेला आहेत. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुण्यातील मागील काही दिवसांमध्ये दहशतवादी संघटनेशी संबंधित अनेक जणांना ताब्यात घेण्यात आलंय. अनेक कारवाया देखील करण्यात आल्या. अशातच पुण्यातील एका नामांकित हॉटेलला दहशतवाद्यांपासून धोका असल्याची शक्यता पुणे पोलीस आयुक्तांनी व्यक्त केली आहे. सतत गर्दीने गजबजणाऱ्या त्या हॉटेलला पत्र लिहून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी धोका असल्याची शक्यता व्यक्त केली आहे. पुणे पोलीस आयुक्त यांनी पत्राद्वारे भीती व्यक्त केली आहे. सतत गर्दी होत असल्यामुळे या हॉटेलला पुणे पोलिसांनी अनेकदा नोटीस बजावल्या आहेत. हॉटेलमधील डिस्कोथेक रद्द करण्याबाबत कारणे दाखवा नोटीस देत सुरक्षा मुद्दा पोलिसांनी उपस्थित केलाय. महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही, राज्यामध्ये संधी उपलब्ध असताना बाहेरच्या मुलांना संधी मिळतात, स्थानिकांना मिळत नाही, त्या योग्य वापरल्यास तर आरक्षणाची गरज राहणार नाही, असा पुनरुच्चार मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलाय. दरम्यान मराठवाड्यातील दौऱ्याला विरोध झाल्यानंतर तसेच सुपारी फेकण्याच्या घटनेनंतर राज ठाकरे यांनी आता शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना इशारा दिलाय. जर माझे मोहळ उठलं तर तुम्हाला एकही सभा घेता येणार नाही, असा इशारा राज ठाकरे यांनी पवार आणि उद्धव ठाकरे यांना दिलाय. महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार प्रहार केलाय.
राज्यात लोकसभा निवडणुकानंतर विधानसभेच्या निवडणुकीसाठी सर्वत्र पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली असून आज लातूर जिल्ह्यात काँग्रेसचा मेळावा भरलाय. आगामी विधानसभेसाठी काँग्रेस पक्षाची रणनीती काय असणार, कोणाला उमेदवार देणार याकडे राजकीय वर्तुळासह सर्वांचेच लक्ष लागून आहे. दरम्यान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर जोरदार निशाणा साधला असून राज्यात लुटारूंची टोळी आहे असं विचारत त्यांच्या हातात तिजोरीची चावी दिल्याची टीका वडेट्टीवार यांनी केली आहे. मराठवाडा दौऱ्यावर असलेल्या मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आज माध्यमांशी संवाद साधला. यावेळी राज ठाकरेंनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना पुढच्या 3-3 महिन्यात दंगली घडवायच्या आहे. विशेष म्हणजे मराठवाड्यात त्यांना दंगली घडवायच्या आहेत, त्याच्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहे असा घणाघाती आरोप राज ठाकरे यांनी केलाय. माझ्या दौऱ्यात जरांगे पाटलांचा काहीही संबंध नव्हता, पण त्यांच्या आंदोलनाच्या मागून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसारखी मंडळी या प्रकरणाचं राजकारण करत आहे. मराठवाड्यात मला ते दिसत आहे. काल जे झालं त्यात तर शिवसेनेचा जिल्हा प्रमुखच होता, तो ओरडत गेला की एक मराठा लाख मराठा, म्हणजे त्यांना दाखवायचंय की हे मनोज जरांगे पाटील यांचे लोक आहे, पण ज्यांच्या आडून त्यांचं विधानसभेचं राजकारण सुरू आहे हे लोकांसमोर येणं गरजेचं आहे असं राज ठाकरे यावेळी म्हणाले. महाराष्ट्र नवनिर्माण सभेचे अध्यक्ष राज ठाकरे हे बीड दौऱ्यावर असताना शुक्रवारी सायंकाळी त्यांच्या ताफ्यावर शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सुपाऱ्या फेकल्याची घटना घडली होती. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत राज ठाकरेंचा ताफा अडवला. या राड्यानंतर आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत चांगलाच कलगीतुरा रंगलाय. आता यावरून मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी माझी गाडी रोखण्यासाठी जरांगेंची माणसं नव्हती तर ठाकरे आणि पवारांची होती असा दावा केलाय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.